महाराज नाव आपलं?
राजूराव कोंडलिक मायकर.
बरं, कोणाच्या बाजूने वातावरण वाटतं आपल्याला, कोणाच्या बाजूने वार राहील?
आडसकर साहेबाच्या.
साहेबाच्या. अं, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आणि क- कशा प्रकारे त्यांचे कामे राहतील, काय वाटतं आपल्याला?
काय कामाची गरज नुसता सगळ्याला हाबारा द्यावा त्यानं, एवढंच अपेक्षा आहे आम्हाला.
खरोखरच या विधानसभेला बदल होणं काळाचीच गरज होती आणि सर्व ओबीसी समाजानं एक होण्याची गरज होती. लोकसभेचा जर बदला घ्यायचा होता तर ह्या विधानसभेला ओबीसीनं एक व्हायची जरूरत होती बघा.
अं, म्हणजे लोकसभेला जे अं, घडलं त्याचा काय परिणाम विधानसभेला होईल का?
लोकसभेला जे घडलं त्याचा परिणाम तर होणारच आहे आणि जवळपास सर्व ओबीसी समाज बी जागरूक झालेला आहे आणि त्यामुळं येणारा काळ ओबीसी समाजाच्या बाजूनं चांगला कौल मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण एक जागृत देवस्थान श्री क्षेत्र चारदरी, जर पाहिलं तर बालाघाटच्या डोंगर रांगेतील एक जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी दर शनिवारी अ, दहा ते पंधरा हजार लोक या ठिकाणी अ, दर्शनासाठी येतात. या ठिकाणी दर शनिवारी भावार्थ रामायणाचा कार्यक्रम पार पडतो आणि अ, आज जर पाहिलं तर majalgaon विधानसभा निवडणूक अ, अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि येथील जे काही नागरिक आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, नाव सांगा आपलं.
महेश विष्णुपंत munde.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये एकूण अ, निवडणूक रिंगणामध्ये चौतीस उमेदवार आहेत. यामध्ये अ, भरपूर अपक्ष आहेत आणि महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. अ, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत मोहनराव जगताप, महायुतीचे आहेत प्रकाश सोळंके आणि अपक्ष उमेदवार आहेत जर पाहिलं तर आपल्या गावचे अ, सुपुत्र देखील आहेत, त्यामध्ये बाबरी शेठ munde आणि धारूरचे माधव निर्मळ. कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील की रमेश आडसकर, कोण वाटतं आपल्याला यावेळेस?
बाबरी शेठ munde.
बरं, अ, बाबरी बाबरी शेठ munde यांचे कशा प्रकारे अ, काम आहेत, काय अनुभव आहे?
वडवणीमध्ये त्यांनी खूप सारा विकास केलेला आहे. त्याच्यामध्ये रस्त्याचा, पाण्याचा व आती इतर काही खेड्यांनी ते भरपूर सरपंच हे ते त्यांना मदत करून त्यांना कामं दिले व विकासाचे कामं भरपूर केलेले आहेत.
मतदारसंघासाठी त्यांचं कसं विजन राहणार, कशा प्रकारे त्यांच्याकडून अ, मतदारसंघामध्ये आमदार झाल्यास कामं घडतील, काय वाटतं आपल्याला?
मग नवीन चेहरा आहे आणि उमेद भरपूर आहे त्यांना. नवीन चेहऱ्यानं तरुणपणा असल्यामुळं कामं करण्याची क्षमता भरपूर आहे आणि कुणाचा बी जर आडी अडचणीला कॉल जरी केला तरी ते रातचं समजा बारा एक वाजता कॉल गेला तरी ते उचलतात, फोन करतात, आडी अडचण विचारतात व त्याचं निवारण करतात.
भागवत सोपान munde.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये अनेक अपक्ष उमेदवार आहेत, पक्षाचे उमेदवार आहेत. यावेळेस काय बदल घडेल वाटतं आपल्याला या मतदारसंघामध्ये?
ह्या वेळेस बाबरी शेठ मुंडेला जास्त पसंती ऐंशी टक्के मतदान चारदरीतून पडेल.
बरं, अं, तरी साधारणतः वडवणी तालुक्यातून कशा प्रकारे पसंती राहील आणि धारूर तालुक्यातून?
धारूरमध्ये पन्नास टक्के राहील आणि वडवणीतून पंच्याहत्तरच्या पुढेच राहील.
बरं,
हा, भोगलवाडी सर्कल तर पूर्णच राहील. हा,
जर पाहिलं तर majalgaon मतदारसंघामध्ये त्यांना संधी मिळेल का आमदार म्हणून?
majalgaon मतदारसंघात संधी मिळेल ना, कारण तरुण आमदार कोणीच नव्हता.
नाव सांगा.
हनुमंत वसंत munde.
बरं, अं, कशा प्रकारे अं, या- या ठिकाणी आमदारकीचा वार कोणाच्या बाजूने वाहत आहे?
बाबरी शेठ munde.
बाबरी शेठ मुंडेच कशामुळे?
कारण तरुण आहे, तरुणांचे प्रश्न जाणणारा नेता आहे, त्याच्यापाशी काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे. किंवा जनतेचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न आपण वडवणीतच बघितलं, कुंडलिका प्रकल्प आहे समजा वडवणीत स्मशानभूमी बघितलं आपण, तहसीलची इमारत बघितली, तिथले रस्ते बघितले, पुलं बघितले, नगरपालिकेच्या वेळेत करून दाखवलेला एक उमेदीचा तरुण कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे त्याच्यापाशी अशी उमेद आहे की majalgaonसाठी काहीतरी करून दाखवेल आणि आशा आहे आम्हाला की तो शंभर टक्के पूर्ण पूर्ण करतील.
एका बाजूने प्रस्थापित आहेत, त्यांच्या बा त्यांच्या समोर बाबरी मुंडेंना कशा प्रकारे आव्हान राहील?
प्रस्थापिनाने प्रस्थापितापाशी काही विजनच नाही ना, काय याच्या आधी त्यांनी काही कामं केलेलीच नाहीत. आपण बघतो प्रत्येक गावाने, अजून काही गावांनी majalgaonमध्ये आपण फिरून बघितलं, रस्तेच नाहीत तिथं अजून. आणि बाबरी शेटनी जी वडवणी तालुक्यातच थोडे कामं केलेत बघा, त्या गावाने प्रत्येक गावाने रस्ता आहे, तिथल्या लोकांना प्रत्येकांना पाणी आहे, प्रत्येकांना आणि प्रत्येक सुजलम सुच सुफलम झालेली वडवणी आपण त्यांनी करून दाखवली. असाच आपला majalgaonचा विकास करून दाखवले, एक तरुण आमदार होईल, आपल्याला तरुण चेहरा भेटेल.
नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब काशीनाथ munde.
बरं, अं, यावेळेस या majalgaon मतदारसंघामध्ये कोणाच्या बाजूने अधिक पसंती आहे आणि कोणाच्या बाजूने आमदारकीचं वार वाहतं, काय वाटतं आपल्याला?
हा काय का
आमदारकीचं वार कोण आम- आपल्याला आमदार म्हणून बघायचे majalgaonचा?
तितकं नाही मला बोलायचं.
आपल्या गावचे अं, भूमिपुत्र आहेत बाबरी शेठ munde, त्यांना कशा पद्धतीने पसंती आहे आपल्या गावात?
हा, बाबरी शेठ. हा हा
आमदार म्हणून प- पाहायला आपल्याला आवडेल का त्यांना?
हो, आमदारपणाला आवरण.
पाहायला पाहिजे.
हा.
दादा, नाव सांगा.
हा, जयसिंग पाटील बा munde.
बरं, या गावामध्ये अं, कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील आमदारकीसाठी?
हम्म. बाबरी पाटील बा- बाबरी राजाभाऊ munde.
बाबरी शेठ munde.
हम्म. बाकीचं
अं, कशा पद्धतीने आपण त्यांचं बालपण बघितलं, अं, सर्व या ठिकाणी पाहिलं, तर कसं कशा पद्धतीचे काम आहेत?
पहिलं जन्मभूमीचा इथलाच माणूस आहे तो, आम्ही कसं सोडणार त्याला? जन्मभूमीच त्याची इथली.
काम कसे आहेत? काम कसे वाटते?
काम चांगलेच काम कर.
नाव सांगा.
माझं नाव गोरख राजेभाऊ munde, मी माजी सैनिक आहे.
अं, आपण या अगोदर अनेक विधानसभा पाहिल्या, या विधानसभेमध्ये काय बदल होईल का, काय बदल घडेल आणि कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील वाटतं आपल्याला?
खरोखरच खरोखरच या विधानसभेला बदल होणं काळाचीच गरज होती आणि सर्व ओबीसी समाजानं एक होण्याची गरज होती. लोकसभेचा जर बदला घ्यायचा होता तर ह्या विधानसभेला ओबीसीनं एक व्हायची जरूरत होती बघा.
अं, म्हणजे लोकसभेला जे अं, घडलं त्याचा काय परिणाम विधानसभेला होईल का?
लोकसभेला जे घडलं त्याचा परिणाम तर होणारच आहे आणि जवळपास सर्व ओबीसी समाज बी जागरूक झालेला आहे आणि त्यामुळं येणारा काळ ओबीसी समाजाच्या बाजूनं चांगला कौल मिळणार आहे.
ओबीसी मध्ये अनेक चेहरे समोर येत आहेत, कोणाला कोणाला अधिक पसंती राहील? माधव निर्मळ, babari munde की यशवंत गायकवाड, कोण वाटतं आपल्याला?
तशी माझे वैयक्तिक पसंती बाबरी शेठ मुंडे यांनाच आहे, कारण हा तरुण कार्यकर्ता आहे आणि धडाडीचा कार्यकर्ता असल्यामुळं आणि आपल्या majalgaon मतदारसंघातील अनेक प्रश्न आहेत आणि असे प्रश्न तसा कार्यकर्ता बरोबर सोडित असतो आणि एक नवीन उमेद, एक नवीन चेतना या बाबरी शेठ मुंडेकडे आहे आणि काहीतरी नवीन करिश्मा करून आपल्याला निश्चित दाखवीन.
अ, नाव सांगा.
नमस्कार, अ, माझं नाव अशोक मदन मायकर, राहणार चारदरी.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये काय बदल होईल असं वाटतंय आपल्याला यावेळेस? कारण अ, अनेक अपक्ष उमेदवार आहेत, एकूण चौतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. कोणाच्या बाजूने पसंती राहील, काय वाटतं आपल्याला?
तरी पण अ, सध्याचे जे आमदार आहेत त्यांच्यावर सध्या जनता नाराजच आहे, त्यामुळं जनतेला बदल हवा आहे.
काय बदल घडेल वाटतं आपल्याला?
बदलामध्ये काय कुठलाही पक्ष चालतो, पण आमचा असं अ, हे आहे, भावना आहे की यावेळेस आडसकर साहेबांना अ, सहकार्य करावं असं आमचा विचार आहे.
आडसकर साहेबांना.
हं.
आपलं गाव जर पाहिलं तर तीर्थक्षेत्रामध्ये आहे आणि कुठल्या योजना अद्याप आपल्या गावामध्ये अ, आलेल्या नाहीत, काय वाटतं आपल्याला? कुठल्या कुठल्या अजून आपल्याकडे अपेक्षा आहेत?
आमच्याकडं रस्त्याचे प्रश्न आहेतच, पुन्हा काही ग्रामीण भागातल्या शेतीच्या लाईटीचे प्रश्न आहेतच, काही ठिकाणी डी पी वगैरे कमी आहेत, त्या जास्त मंजूर व्हाव्यात. पुन्हा रस्ता आहे <coughs> चिंचवण ते चारदरी रस्ता खराब आहे, तो चांगला व्हावा, असं आमची हे आहे, इच्छा आहे.
जय हरी महाराज.
जय हरी. काय विष्णू कुंडलिक मायकर.
अ, नाव सांगा. अ, अंतिम टप्प्यामध्ये अ, majalgaon विधानसभा निवडणूक आली आहे. जर पाहिलं तर एकूण चौतीस उमेदवार आहेत, कुठल्या बाजूने अधिक पसंती राहील वाटतं आपल्याला?
आडसकर.
आडसकर साहेबांच्या वतीने. बरं, आडसकर साहेबांचे अ, पाटील मागच्या काळातील एक वेळेस अ, त्यांना पराभव स्वीकारावा लागला या मतदारसंघामध्ये, तर कशा प्रकारे त्यांच्या त्यांच्या पाठीशी जनता राहील?
राहतील पहिल्यापासूनच, त्यांच्या बापापासूनच अं, चालत आलेलं आहे, कमन राहणार नाही.
बरं, अ, काय त्यांचे काम कशा प्रकारे वाटतं आपल्याला?
तर आमच्यासाठी ते चांगले. मग जगाचा विचारू का तुमचं काय चाललं, आम्ही कशाला विचारू?
बरं,
हं? मग आता खालीवरी होतच असते जनता ही. हं.
जय शिवाजी मायकर.
बरं, अ, काय वातावरण वाटतं आपल्या वेळेस मतदारसंघामध्ये आपल्या गावाच्या वतीने?
आडसकर आडसकर साहेबच.
आडसकर साहेब. दुसरे तरुण आहेत या ठिकाणी, अ, भैया नाव सांगा.
शरद मायकर.
बरं, अ, या आपल्या गावाच्या वतीने कोणाला अधिक पसंती वाटते आपल्या वेळेस अ, आमदारकीसाठी?
आडसकर साहेब.
आडसकर साहेब. काय काम आहे त्यांचे?
काम म्हणजे गेल्या पाच वर्षाला निवडणूक हारून सुद्धा पाच वर्ष सक्रिय राजकारणात राहिले. परत मराठा आरक्षण असन त्याच्यामध्ये सर्वात जास्त सक्रिय म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो.
जर एकंदरीत पाहिलं तर पाठीमागच्या वेळेला लोकसभेला अ, जे काय आपले उमेदवार होते लोकसभेचे, त्यांच्या बाजूने जनता राहिली होती. यावेळेस आपला समाज नाही का त्यांना पाठिंबा देणार त्यांच्या तुतारीला?
नाही नाही,
दादा, नाव सांगा.
हा सर्व हरिबा मुंडे.
बरं, या majalgaon मतदारसंघामध्ये आज एकूण चौतीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि अंतिम टप्प्यामध्ये प्रचार अ, चालू आहे. कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील? प्रकाशदादा सोळंके, रमेशराव आडसकर, मोहन जगताप की babari munde, Madhav Nirmal, कोण अधिक लोकप्रिय आहे?
babari munde नाही आडसकर साहेब.
दोघांपैकी काय?
हम्म.
बरं, बाबरी शेठ मुंडे यांचं हे गाव आहे चारदरी.
हो.
कशा प्रकारे बालपण त्यांचं पाहिलं तुम्ही, कशा पद्धतीने काम राहतं त्यांचं?
चांगलं काम राहतं.
चांगलं काम करतात. आणि रमेशराव आडसकरांचं?
ते बी काय आणखी आपल्याकडे एक बार उभं राहिले आणि पुन्हा त्याचं हेच नाही एवढं. हो. काम कशाने सांगावं.
इथलं येथील जर वातावरण जर पाहिलं तर सात सर्व जाती धर्म एक सोबत राहून अ, हनुमानजीची पूजा करतात दर शनिवारी. तर या ठिकाणी उपस्थित काय महाराज नाव आपलं?
राजीभाऊ कोंडलिक मायकर.
बरं, कोणाच्या बाजूने वातावरण वाटतं आपल्याला, कोणाच्या बाजूने वार राहील?
आडसकर साहेबाच्या.
आडसकर साहेबांच्या.
हम्म.
अ, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत आणि क- कशा प्रकारे त्यांचे कामे राहतील, काय वाटतं आपल्याला?
काय कामाची गरज नुसता सगळ्याला हाबाडा द्यावा त्यानं, एवढंच अपेक्षा आहे आम्हाला.
नाव सांगा महाराज.
बाबुराव मायकर, राणा चारदरी.
बरं, अ, या मतदारसंघामध्ये अनेक आज तरुण चेहरे पण उभे आहेत निवडणुकीला आणि अपक्ष उमेदवार आहेत. महाविकास आघाडीचे अ, मोहनराव जगताप आहे, महायुतीचे अ, प्रकाशराव सोळंके आहेत. आणि कोणाच्या बाजूने अधिक पसंत येईल, काय वाटतं आपल्याला?
अं, आम्हाला पसंती आडसकर साहेब, कारण वेळेवर येतात, वेळेवर फोन उचलतात, त्याच्यामुळे आम्ही आडसकर साहेबालाच अं, म्हणजे सगळे सहकार्य राहणार आहेत. तसेच अं, त्यांच्या पाठीमागं आडसकर साहेबाच्या पाठीमागं बाबर शेठ हे पण फोनच्या सक्रियमध्ये असतात कोणाच्या बी. हे दोन माणसं असे आहेत की अर्ध्या रातचा अहोरात्र जरी फोन लावला तरी कधी पण फोन उचलतात आणि कधी पण माणसासंग संपर्क करतात.
तर एकूण किती मतदान आहे आपल्या गावाचं?
अं, चौदाशे.
चौदाशे मतदान आहे.
हम्म.
तर किती मतदान होतं साधारणतः?
साधारणतः एक हजार.
एक हजार होतं. तर कोणाला किती मतदान पडेल, काय वाटतं आपल्याला, म्हणजे कोणाच्या बाजूने अधिक जनता राहील? कारण जर पाहिलं तर बाबरी मुंडेंचं गाव हे चारदरी आणि रमेश आडसकरांची पसंती चांगल्या प्रकारे दिसते.
जनता हो.
कोणाच्या बाजूने बाजूने अधिक मतदान राहील, काय वाटतं आपल्याला?
आमच्या गावामध्ये जास्त मतदान पडणार बाबर शेठला, दोन नंबरला आडसकर साहेब राहतील.
सत्यप्रेम मायकर.
बरं, अ, कोणाला आमदार म्हणून पाहिजे आपल्याला त्यावेळेस?
आडसकर साहेब.
आडसकर साहेबालाच. आपल्या गावामध्ये ऊसाचं किती क्षेत्र आहे?
ऊसाचं आहे ना पन्नास एकर असेल ना.
अ, ऊसासाठी अ, आमदार होते प्रकाश सोळंके, त्यांचं कसं सहकार्य अगोदर लागलं आपल्या गावाला?
काय ते ऊसाचे नोंद बी नाहीत नाहीत आलीच नाही, म्हणजे टाइमच आला नाही, गेटकेनचा ऊस उचली ते.
अ, आडसकर साहेब आमदार झाल्यानंतर आपला तो प्रश्न मिटेल का?
मिटेल ना.
मिटेल. यावेळेस आमदार म्हणून आडसकर साहेब.
हो.
अ, महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार अ, दोघांनाही मागील काळामध्ये सरकार चालवलंय. कोणी सरकार चांगलं सरकार चालवलं, काय वाटतं आपल्याला?
माझ्या माहितीप्रमाणे अ, महाविकास आघाडीचं सरकार पाठीमागं होतं. त्या महाविकास आघाडी सरकार स्थापन होता वेळेस अ, अगोदरचं तुम्ही जर बघितलं की निवडणूक विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये अ, उद्धवजी ठाकरे अ, हे अ, भाजप अ, महायुती आणि महायुतीमध्ये ते अ, त्यांचे मतभेद झाले, म- निवडणुका सोबत लढले, मतभेद झाले. मग त्यांनी अ, बाहेर पडून अ, महाविकास आघाडीसोबत अ, सरकार स्थापन केलं.
तर आज जे वातावरण आहे त्याचा परिणाम या majalgaon मतदारसंघावर कशा प्रकारे दिसेल? कारण यामध्ये जर या पक्षफुटीमुळे अनेक चेहरे बाहेर पडले, अनेकांना अपक्ष उभा राहावं लागलं. जर पक्ष एकत्र असते तर ती वेळ झाली नसते, पण अनेक पक्ष वेगळे झाले, महायुती झाली आणि महाविकास आघाडी झाली, यामुळे तीन तीन पक्ष झाले वेगळे आणि अनेकांना अपक्ष उभा राहावं लागलं. याचा फटका कोणाला बसेल आणि कोणाला पसंत येईल, काय वाटतं आपल्याला?
अ, हे वीस तारखेलाच पेटीच्या माध्यमातून समजेल.
बरं, आपल्या गावातील वातावरण काय म्हणतंय?
आता लोक संभ्रमात आहेत.
संभ्रम अवस्था.
हो, कारण की आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की अ, काहींना तिकीट मिळाले नाहीत, काही अ, अपक्ष उभे राहिलेत. लोकांमध्ये संभ्रम आहे की नेमकं आता अ, काय चॉईस करायचं, अ, तर लोकांचं अ, वरून काही सांगता येत नाही.
लोकसभेला बजरंग बाप्पाला जशा प्रकारे पसंती मिळाली तशी या मतदारसंघामध्ये मोहनराव जगताप यांना पसंती मिळेल का?
अ, लोकांचं काही सांगता येत नाही. लोक मताच्या अ, माध्यमातून जे काही दाखवायचे ते
आपण सुज्ञ आपण आपण एक सुज्ञ आहात, त्यामुळे आपलं वातावरण काय लक्षात आलं असेल, कसं वाटतं आपल्याला, काय सांगाल याबद्दल?
नाही, वातावरण काय असतंय, वातावरण अ, दिसताना वेगळं असतंय, पण प्रत्यक्षात अ, मतदाराच्या मनामध्ये काय आहे अ, याच्यानुसार अ, घडामोडी घडत असतात.